उदाहरण घ्यायचं असेल तर लता मंगेशकरांचं उदाहरण घ्या. जीवनभर ब्रह्मचारी राहिल्यात, पण साडेचार वाजता उठून दररोज नित्यनियमानं सराव मरेपर्यंत सोडला नाही, म्हणून त्यांचं गायन विश्वाला आवडते. ही ताकद कशात असेल तर फक्त ब्रह्ममुहूर्तावर उठण्यात आहे. आमचे संत वेडे नाही महाराज, सकाळी काकड्याची परंपरा घालून दिली. तर उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भाविचरणी ठेवा माता, व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या हे जाणून शरण रे गा देवासे. उठा साधू संत सदा पोले हिता, सदा पोले हिता, जाईल हा नरदेह, जाईल हा नरदेह, मग कायचा भगवंत.
उठा साधू संत साधा.